हर हर महादेव मित्रांनो. तर मित्रांनो, विषय असा झाला की माझ्या वडिलांची तब्येत ही अस्थमामुळं खूप जास्त खराब झाली, त्याच्यामुळे मला घरी जावं लागते. आणि विषय असा की त्याला खूप दिवस झाले वडिलांना माझ्या अस्थमा आहे, ते त्यांच्यासाठी आयुर्वेदिक इलाज पण चालू होता. पण विषय आता की खूप जास्त तब्येत खराब होऊ राहिली दिवसेंदिवस. मग त्याच्यानं विषय म्हणजे विचार मी असा केला की आता घरी जायला पाहिजे म्हणून. तर संपूर्ण भारत यात्रा जी राईड आहे ती आपली आता हरिद्वारमध्ये थांबीन आणि जेव्हा नेक्स्ट टाईम जेव्हा वडिलांची आपल्या तब्येत चांगली होईल तेव्हा आपण राईडसाठी निघू. आणि बस ईश्वरचरणी हेच प्रार्थना, लवकरात लवकर वडिलांची तब्येत ठीक होऊन जावो. आणि जशी तब्येत ठीक झाली तशी आपली मग यात्रा जे की पूर्ण राहिली ते सगळे सगळे आपण कंप्लीट करू. पण मित्रांनो, कसं एखादा करता माणूस घरी असला की नाही, कोणाला टेन्शन नसते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असतात. तोच विचार करू राहिलो मी की म्हणलं आपण घरी जायलाच पाहिजे आता. तर लवकरात लवकर आता घरी निघतो मी. आता इथून हरिद्वारहून कमी जास्त आपलं घर हे येते एक 1235 किलोमीटर. 1235 किलोमीटर म्हणजे आपल्यासाठी काहीच अंतर नाही आहे. आपली सायकल आपल्यासोबत असं आहे, मग आपण कमी जास्त एक 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्या घरी पोहोचू. बाकी तर काही विषय नाही मित्रांनो. घरी गेल्यावर मी तुम्हाला डेली ब्लॉगिंगमध्ये सगळ्या गोष्टी आहे व्यवस्थित दाखवत जाईन की काय काय कसं कसं काय होते तर. आणि तुम्ही पण मला हे सांगा की तुम्हाला घरचे ब्लॉग पाहायला आवडतील की नाही आवडतील म्हणून, म्हणजे त्या हिशोबाने मी ब्लॉग बनवत जाईन. पण संपूर्ण भारत यात्रा जे राईड आहे ते राईड आपण काही दिवसासाठी आपण थांबवली तर आपल्याला आपल्या जे काही भाऊ लोक आहेत त्याच्या मधल्यानं जे तुम्हाला जसं आवडेल तसं मी ते दाखवायला प्रयत्न करीन. बाकी तर माझी राईड काही दिवस थांबीन आता, काही दिवस म्हणजे महिना 2 महिने थांबू शकते, 3 महिने बी थांबू शकते. तर त्या हिशोबाने मला कामाला बी जावं लागेल, काम बी करावं लागेल. काम करता करता डेली लाईफमध्ये जे होते ते बी दाखवू शकतो. पण जर तुमची म्हणजे तुमची मदत आता तुम्ही प्रोत्साहन करा, तुम्हाला जे पाहायला आवडेल ते मी 100% दाखवायचा पुरा पुरा प्रयत्न करीन. आता आपली सायकल आपण आता हे राईड थांबवली. आता कमी जास्त आपल्याला इथून 1200 किलोमीटर म्हणजे दिवसाचं जर समजा 150, 100-150 किलोमीटर जर धरलं तरी आपल्याला एक 6 ते 7 दिवस घरी जायला लागतील. तर मित्रांनो, आता बघू काय होते तर. पण माझा एकच विचार आहे की लवकरात लवकर मी घरी पोहोचलो पाहिजे. घाई गडबड काही नाही, फक्त आरामात आरामात सायकल चालू. एक दिवसाचं कमी जास्त 100, 120, 100, 120 अंतर काढलं तरी आपण लवकरात लवकर घरी पोहोचतो. पण बघू आता काय होते तर. पण जसं घरी जाईन मी तर सगळ्या अपडेट तुम्हाला देतो जाईन. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बाकी तर वडिलांची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे मला अर्जंट घरी तर जावंच लागते. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.